काय केलं तू दिवसभर? असं बसून होता इथं? मला त्रासच राहिलं बसून राहिलं. काहीच नाही केलं तू? हं? काहीच नाही केलं तू? दूध प्यायला का तू? तो दूध तसंच पडलेलं आहे तिथं अजून. थोडंसं दूध प्यायला नाही तू. राईस खाल्लं एवढं एवढं राईस फक्त. एवढं राईसमध्ये भागलं का तो? चल मी चाललो आता, मी बाहेर जाणार आहे आता. ऐकतोय का Nifty? ए Nifty, चल मी चाललो आता, मी बाहेर जाणार आता. मी बाहेर जाणार आहे, आवाज करायचा नाही. आपल्या रूममध्ये शांतपणे कूलर चालू ठेवणार मी तुझ्यासाठी. ते फाडू नको, ते फाडू नको, ते शांत बसायचं, ठीक आहे? मी येऊपर्यंत शांत बसायचं, काही करायचं नाही. कळलं तुला? कळलं तुला? कळलं ना? हां ठीक आहे. आता मी येऊपर्यंत इथेच थांबून राह, काही करू नको, ठीक आहे? वर इकडे सोफ्यावर बस. तुझं सोफा आहे ना इकडं, हे सोफ्यावर बस इकडे तुझ्यावाल्या. हां आता असंच बसून राह, मी येऊपर्यंत इथून हालायचं नाही. लक्षात आलं ना तो आल्या? आणि इकडे कपड्यावर येऊ नको इकडं, माझे कपडे सगळे देतो खाली करून परत. मग मी आल्यावर करतो एकदम किविल आणि तोंड, आणि मग मी मारू पण नाही शकत तुला. असं करतो माहिती सांग तू. चल एक पप्पी दे आता, चल पप्पी दे, चल. हां, गुड बॉय, गुड बॉय.